अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सागर कदम यांनी पाठवला आहे. ही गोष्ट सुमारे 30 वर्षांपूर्वी घडलेली आहे आणि ती माझ्या स्वतःच्या काकासोबत घडली होती. तेव्हा त्याचं वय फक्त 24 वर्षांचं होतं. आम्ही मूळचे डोंगरगावचे. गाव अगदी छोटं, जंगलानं वेढलेलं. त्या काळात गावात फारशी सुविधा नव्हती. मोबाईल तर दूरच, त्या काळी ते नव्हतेच. आणि रस्ते, दवाखाने, ट्रान्सपोर्ट हे सगळं मिळणं म्हणजे नशिबाची गोष्ट होती. माझा काका फारच उत्साही होता. मित्रांबरोबर गावात फिरणं, जंगलात जाणं, झाडांवर चढणं त्याचा रोजचाच कार्यक्रम. एक दिवस जंगलात फिरताना तो एका उंच झाडावर चढला आणि तोल जाऊन खूप उंचीवरून खाली पडला. त्याच्या पाठीला जबर मार लागला. मित्रांनी कसंबसं त्याला गावात आणलं. गावच्या वैद्याला बोलावलं. वैद्याने एक नजर टाकली आणि लगेचच नकार दिला. ही केस माझ्या हातातली नाही, मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल, ते म्हणाले. घरात माणसांची आणि सगळ्यात जास्त वेळेची अडचण. शेवटी ठरलं की काकाला भुसावळला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं. पण वाटचाल एकट्यानं करावी लागणार होती. डोंगरगाव स्टेशनवर त्याला गाडीत बसवलं. तिकडे भुसावळ स्टेशनवर त्याचा मामा त्याला घ्यायला येणार होता, जो त्याला पुढं हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार होता. प्रवास रात्रीचा होता. काका गाडीत बसला. थकवा, वेदना यामुळे काही वेळातच त्याचा डोळा लागला. तिथलं वातावरण दमट होतं. Sleeper coach. काही वेळ गेल्यावर अचानक त्याची झोपमोड झाली. त्याला वाटलं की स्टेशन चुकलं की काय. तो घाबरूनच उठला. खिडकी बाहेर अंधार दिसत होता. तो उठून दरवाजाजवळ येऊन थांबला. जशी गाडी थांबली तसे पुढच्या स्टेशनवर उतरला.
त्याला वाटलं की आपलं स्टेशन गेलं आणि आता आपण चुकीच्या स्टेशनवर उतरलो आहोत. पण त्याला माहीत नव्हतं की तो प्रत्यक्षात भुसावळ स्टेशनवरच उतरलाय. फक्त ट्रेन उशिरा पोहोचल्यामुळे प्लॅटफॉर्म पूर्ण सामसूम झाला होता. लाईट्स नव्हते. शांतता इतकी होती की पावलांचा आवाजही अगदी स्पष्ट ऐकू येत होता. इतर कसलाही आवाज नाही. संपूर्ण परिसर निर्मनुष्य. काकानं त्याच्या मामाला शोधायला सुरुवात केली, पण चालणं शक्य नव्हतं, कारण पाठ अजूनही दुखत होती. तरीही तो प्लॅटफॉर्मवर एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत चालत गेला. शेवटी थकल्यावर त्यानं ठरवलं की स्टेशन बाहेर जाऊन कुणाला तरी विचारावं, कदाचित हॉस्पिटल कुठे आहे हे सांगतील. तो स्टेशनच्या बाहेर आला आणि समोर एक बाई उभी दिसली. ती अगदी नीटनेटकी होती. जुन्या पद्धतीचा पेहराव, मेकअप अगदी उठून दिसणारा, विशेषतः लाल चकचकीत ओठ. काकाला वाटलं की ही देखील बहुतेक आपल्या ट्रेनमधूनच उतरलेली असावी आणि कोणाची तरी वाट पाहत असावी. काकानं तिच्या जवळ जाऊन हॉस्पिटलचा रस्ता विचारायचं ठरवलं. तसे तो जवळ येत तिला काही विचारणार तितक्यात तिनं चालायला सुरुवात केली. काय झालं कोणास ठाऊक. काका तिच्या मागे चालायला लागला. ना ती काही बोलली ना काका काही बोलला. चालणं मात्र सुरूच. त्याला अजिबात आठवत नव्हतं की आपली पाठ दुखते, चालणं अवघड होतंय. वेदना जणू कुठंतरी नाहीशा झाल्या होत्या. फक्त तिच्या मागे चालत राहण्याची एक विचित्र ओढ निर्माण झाली होती. रस्ता बदलत गेला. स्ट्रीट लाईट्स मागे पडले. आता अंधार, मोकळी जागा आणि शेवटी कच्चा मातीचा रस्ता. एक वेळ अशी आली जेव्हा त्याला आठवतच नव्हतं की आपण किती वेळ चाललोय. अंग तापत चाललं होतं, डोकं जड झालं होतं. अखेर समोर एका नदीचं पात्र आलं, तापी नदी. तसे अचानक एका झटक्यात काका भानावर आला आणि त्याच्या शरीरात असंख्य वेदना होऊ लागल्या, कारण तो जवळपास 4 ते 5 किलोमीटर चालत आला होता. तो आजूबाजूचा परिसर पाहू लागला. तसे त्याचं लक्ष समोर गेलं. ती बाई समोरच उभी होती.
नदीच्या पाण्याकडे पाहत अगदी स्तब्ध. काही क्षण तशीच उभी राहिली आणि मग हळूहळू पाण्यात उतरली. ती थांबली नाही. एक पाऊल, दुसरं, तिसरं आणि मग बघता बघता पाण्यात बुडून गेली. काकाच्या अंगावर भीतीने शहारा आला. तो तिथंच थिजून गेला. शरीर थरथरू लागलं. जड पावलांनी तो मागे वळला. पलीकडे थोड्या अंतरावर एक छोटंसं हनुमानाचं मंदिर होतं. काकानं तिथं धाव घेतली. मंदिरात जाऊन बसला. डोळ्यांसमोरचा प्रसंग काही केल्या मिटेना. ताप अजूनच चढलेला. श्वास घ्यायला त्रास होत होता. तेवढ्यात मंदिराच्या कोपऱ्यातून एक वयस्कर व्यक्ती आला. त्यानं पाण्याचा एक लोटा दिला. काहीतरी मंत्र पुटपुटले आणि डोळ्यात डोळे घालून म्हणाला, सावध राहा बाळा, ती इथे नदीकाठी घेऊन येते. जे कोणी तिच्या मागे जातं ते परत येत नाही. त्यांचं ते वाक्य ऐकून काका सुन्नच झाला. त्याला काय बोलावं काहीच कळत नव्हतं. संपूर्ण रात्र त्याने तिथेच काढली, कारण तीच जागा त्याला सुरक्षित वाटत होती. सकाळी काही गावकरी नदीच्या दिशेने येताना दिसले. त्यांनी विनंती केली तसे ते त्याला हॉस्पिटलकडे घेऊन गेले. काकाचं नशीब बलवत्तर म्हणून तो या प्रसंगातून थोडक्यात वाचला. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अभिजित परांजपे यांनी पाठवला आहे. आजही ती रात्र आठवली की माझं काळीज धडधडायला लागतं आणि डोळ्यांसमोर सगळा प्रसंग उभा राहतो. गोष्ट आहे जवळपास 20 वर्षांपूर्वीची, जेव्हा मी माझ्या गावी जुन्या वाड्यात एकटा राहत होतो. जागेच्या व्यवहारासाठी मी काही महिने तिथे राहायला होतो. तो वाडा फार जुना, कमीत कमी 100 वर्ष जुना असावा. मोठमोठे लाकडी दरवाजे, उंच जिने, अंगणातील पडकी विहीर आणि एक न सांगता येणारा गूढपणा. गावातल्या वृद्धांकडून त्या वाड्याबद्दल मी बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या.
रात्री ऐकू येणारे आवाज, दिवसा होणारे भास आणि त्या विहिरीत झालेला एक अपघात. पण मी शहरातून आलेलो, शिकलेलो. मी अशा गोष्टींवर कधी विश्वास ठेवला नव्हता. पण ती पौर्णिमेची रात्र, त्या रात्री असं काही घडलं ज्यानं या गोष्टींवर असलेल्या माझ्या विश्वासाला कायमचा तडा गेला. नेहमीप्रमाणे मी झोपायची तयारी केली होती. बाहेर भयान शांतता होती. मंद वारा वाहत होता. दूरवरून येणाऱ्या कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज सतत कानावर पडत होता. अंधार इतका दाट होता की अवघ्या फुटांवरचही नीट दिसत नव्हतं. मी खोलीत एका जुन्या गादीवर बसून एक पुस्तक वाचत होतो, जी माझी रोजची सवय होती, पुस्तक वाचत वाचत झोपून जाण्याची. पण अचानक मला एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज आला. मी एकदम दचकलो. वाड्यात काय, पण वाड्याच्या आसपासही कोणी लहान मुलगा राहत नव्हता. आवाज आला होता जुन्या लाकडी जिन्याकडून. मी काही क्षण स्तब्ध झालो. विचार आला की कदाचित भास असेल, पण काही सेकंदांनी तो आवाज पुन्हा आला. यावेळी थोडा स्पष्ट आणि आणखी जवळून. जणू कोणी लहान मुलगा जिन्यावरून खाली धावत गेला असावा. मी पुस्तक बाजूला ठेवलं, कान ऐकण्यावर टवकारले. मनात भीतीने काहूर माजवलं होतं. हळूच मी खोलीचा दरवाजा उघडला, जिन्याकडे पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. इतक्या जोरात वाऱ्याचा झोत आला आणि माझ्या मागची खिडकी धाडकन आपटली. मी दचकून मागे वळलो आणि पुढच्या क्षणी एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज आला. आवाजात करुणा होती, जणू कोणीतरी हळूहळू संपत चाललंय वेदनेत. मी थरथरत्या हातांनी बॅटरीचा प्रकाश जिन्याकडे टाकला. जिथे पायऱ्या होत्या तिथे मला काहीतरी दिसलं. रक्त. हो, रक्ताचे ठिपके, लालसर, ओले आणि ताजे, पायऱ्यांवरून वरच्या मजल्याकडे जात होते.
मी श्वास रोखत पायऱ्या चढू लागलो. प्रत्येक पायरीवर पाय ठेवताना एक वेगळाच आवाज येत होता आणि तो आवाज आता अधिक जड वाटू लागला. जणू मी नाही, कोणीतरी माझ्या पाठोपाठ वर चढतंय. वर पोहोचलो. तिथे एक बंद खोली होती. एकटा राहत असल्यामुळे मी तिथे कधी जायचो नाही. दरवाजातून मंद पिवळसर प्रकाश बाहेर येत होता. तो जणू पेटत असलेल्या मेणबत्त्यांचा असावा. मी हळूच दरवाजाकडे गेलो, हात लावला आणि दरवाजा किंचित आत ढकलला. आत पाहिलं आणि माझा श्वासच अडकला, कारण अगदी समोरच खोलीत एक जुना आरसा होता. मोठा, भिंतीला अडकवलेला. आणि त्या आरशात मला एक स्त्री दिसली, जी प्रत्यक्षात माझ्या मागे नव्हती, पण आरशात मात्र दिसत होती. विस्कटलेले केस, चेहरा काळवंडलेला, ओठांवर एक विचित्र वेडसर हसू. डोळे डोळे नव्हतेच, होत्या त्या फक्त रिकाम्या खोबण्या. ती कुत्सितपणे हसत होती. तिच्या मानेवर रक्त होतं, हातही लालसर. ती आरशातच माझ्याकडे पाहत जोरात किंचाळली. माझे हात गारठले. अंगातलं सगळं रक्त गोठल्यासारखं वाटलं. मी मागे सरकलो आणि धावतच जिन्याखाली पळालो. सगळं विसरून मला फक्त बाहेर पडायचं होतं. दरवाजा उघडला, धावत वाड्याच्या बाहेर पडलो. वाड्यापासून काही अंतर लांब आल्यावर मी धापा टाकत थांबलो. आकाशाकडे पाहिलं. पौर्णिमेचा चंद्र भूतासारखा चमकत होता, पण तो सुरक्षित वाटत होता. तरीही माझ्या मनात तिचं ते भेसूर हसू घुमत होतं. त्या रात्रीनंतर मी त्या वाड्यात कधीही परत गेलो नाही. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका दोघांना सांगून मी माझं सामान बाहेरच मागवलं. पण त्या वाड्याच्या परिसरात मी माझं पाऊलही टाकलं नाही. गावकरी अजूनही सांगतात की त्या वाड्यात रात्री अपरात्री त्या स्त्रीच्या हसण्याचा आवाज ऐकू येतो. काहींनी तर विहिरीत तिची छाया पाहिल्याचंही सांगितलं. मी मात्र खात्रीने सांगू शकतो, कारण आजही ती रात्री मला झोपू देत नाही. कारण कधीही त्या हसण्याच्या आवाजाने माझी झोपमोड होते. तो वाडा आजही तिथेच आहे, पण मी कधीच त्या वाड्यात पुन्हा गेलो नाही.
ती कोण आहे ते माहीत नाही, पण ती अजूनही तिथेच आहे. अनुभव क्रमांक 3. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. गेल्या वर्षी माझ्या आजोबांचं निधन झालं आणि त्यांच्या तेराव्याला आम्ही सगळे कुटुंबीय आमच्या गावी गेलो होतो. आमचं गाव वेगळंच आहे. लोक जरा बोलायला कमीच तयार, एकमेकांकडे पाहणंही टाळतात आणि दिवसाच्या शेवटी लवकर दरवाजे बंद करून घेतात. हे तिथं नित्याचंच आहे. आजोबांचं घर गावाच्या शेवटच्या टोकाला आहे. मागे घनदाट झाडं आणि एक जुनी ओसाड हवेली. ती कधीकाळी कोण्या राजाची हवेली होती. लहानपणी मी त्या बाजूला अनेकदा खेळायला गेलो होतो, पण मला नेहमी वाटायचं की ती हवेली झपाटलेली आहे, कारण तिथं गेलं की मला विचित्र जाणीव व्हायची, जसं तिथं कोणी राहत आहे. तिथं थोडंसं पुढे गेलं की एक बाभळीच्या झाडाजवळ जुनं तुटकं दगडी कुंड आहे. घरातल्या आणि गावातल्या लोकांनी मला त्या काळी सांगितलं होतं की लहान मुलं तिथं जात नाहीत. त्या काळी गावातली काही लहान मुलं तिथं जाऊन बेपत्ता झाली होती. ती गोष्ट आठवली आणि मी हसून दुर्लक्ष केलं, कारण आता काळ बदलला होता, जग बदललं होतं. मी सुद्धा आता तिशीजवळ येऊन पोहोचलो होतो. दुसऱ्या दिवशी मी दुपारी एकटाच निघालो, जुन्या आठवणी जाग्या करत, आणि मी नकळत त्या कुंडाजवळ पोहोचलो. झाडं जोरात हेलकावे घेत होती. वाऱ्याचा आवाज वेगळाच वाटत होता. त्या भागात गेल्यावर जाणवलं की तिथं वारा खूप थंडगार आहे, म्हणून काही वेळ तिथंच थांबायचं ठरवलं. वाऱ्यामुळे पानांची सळसळ ऐकू येत होती. वातावरण छान वाटत होतं, म्हणून मी काही फोटोही क्लिक केले. तितक्यात खूप उग्र वास आला, जो मला असह्य झाला. मी झटकन तिथून लांब झालो. तो वास काहीतरी जळत असल्यासारखा होता, करपलेला, जणू जळक्या केसांसारखा. मी कुंडाकडे पाहिलं आणि माझ्या अंगावर काटा आला.
कुंडाच्या काठावर केसाचा झुपका होता, जळका, जसे तो नुकताच तिथे आणून ठेवला असावा. कारण मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा तिथे असे काहीच नव्हते. वासही नव्हता. मी मागे वळणार इतक्यात माझ्या डोक्यावर कोणीतरी थंड हात ठेवला. अंग सुन्न झालं. मी एकदम शहारलो. मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. तितक्यात बांगड्यांचा आवाज आला आणि एक वाक्य ऐकू आलं.
तू परत आलास?
मी इतका घाबरलो की त्या जागेपासून लांब जोरात धावतच सुटलो. थेट घरी आलो. काही न सांगता गप्प बसून राहिलो. पण आजीने माझा चेहरा पाहून ओळखलं. ती जवळ आली आणि म्हणाली, कुंडापाशी गेला होतास ना? तिथं अजूनही ती आहे. त्यावर मी विचारलं, कोण ग? तेव्हा आजीने ती गोष्ट सांगितली, जी कदाचित लहान असताना मला ती सांगू शकत नव्हती आणि गावातही कोणी उघडपणे त्याबद्दल बोलत नव्हतं. 1800च्या सुमारास गावात धनवटी नावाची बाई होती. तिला औषधं, जडीबुटी याचं ज्ञान होतं. पण काही लोक तिच्यावर जळायचे. एकदा गावात साथ आली आणि बरीच लोक मरायला लागली. पण काही लोकांनी तिलाच दोष दिला आणि म्हणू लागले की ही चेटकीण आहे, ती शाप देते आणि गावातली लोक मरण पावत आहेत. सुरुवात तिच्यावर जळणाऱ्या काही लोकांनी केली, पण नंतर संपूर्ण गाव तिच्या विरुद्ध झालं. एके रात्री तर सगळे गावकरी तिच्या जीवावरच उठले. तिला घरातून बाहेर काढून मारहाण करत त्या कुंडात टाकलं. तिथेच तिचा जीव गेला. पण मरताना तिने शपथ घेतली होती की या गावात दरवर्षी मी एक जीव घेईन आणि जो माझं अस्तित्व विसरेल त्याचा मी शेवट करीन. तेव्हापासून दरवर्षी एखादी तरी व्यक्ती अनैसर्गिकरित्या गायब होते, काहीच पुरावा न ठेवता. कधी लहान मूल, कधी तरुण, तर कधी वृद्ध. लहान मुलांना बोलवणं सोपं म्हणून असेल कदाचित. मी न राहून आजीला म्हणालो, अगं आजी, मग गावकरी काहीच करत का नाही त्यासाठी? काही उपाय, पूजा वगैरे करायला हवी ना? त्यावर ती म्हणाली की बरेच प्रयत्न झाले, पण हा शाप अख्ख्या गावावर आहे आणि त्यातून कोणी कधीच मुक्त होणार नाही. आजीचं ते वाक्य ऐकून मला माझं बालपण आठवलं.
कधी कधी लहानपणी सांगितलेल्या गोष्टी कितीही क्षुल्लक वाटत असल्या तरी मोठ्यांचं नेहमी ऐकावं. बहुतेक मी नशीब घेऊन जन्माला आलोय म्हणून तिच्या तावडीतून सुटलो, नाहीतर कदाचित मी सुद्धा कायमचा बेपत्ता झालो असतो. त्या गावाला आजही एक बळी लागतो दरवर्षी.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.